गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकरी कर्जमाफीसह अनेक महत्त्वाच्या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू हे अमरावतीत उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. बच्चू कडू यांच्या उपोषणाची सरकारकडून दखल घेतली जात नाही म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर काही कार्यकर्त्यांनी मुंबईत मंत्रालयाबाहेर आंदोलन केलं होतं, तर काही आंदोलकांनी थेट तहसीलदारांना अडवल्याचा प्रकार बघायला मिळाला होता. यानंतर अखेर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे बच्चू कडू यांच्या भेटीसाठी उपोषणस्थळी दाखल झाले. त्यांनी बच्चू कडू यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली. यासाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करत बच्चू कडू यांची मुख्यमंत्र्यांसोबत बातचीत करून दिली. मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू यांच्या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद दिला. शेतकरी कर्जमाफीसाठी आपण समिती नेमू, त्या समितीचा अहवाल समोर आल्यावर त्याबाबत निर्णय घेऊ आणि त्या समितीत स्वतः बच्चू कडू यांना घेऊ असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू यांना फोनवर दिलं. यानंतर चंद्रशेखर बावनकुळे आणि बच्चू कडू यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. सरकार सकारात्मक काम करत आहे. बच्चू कडू यांचं समाधान होत नाही तोपर्यंत बैठका होतील, तोपर्यंत बच्चू कडू यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आक्रमक न होण्याचं आवाहन करावं अशी विनंती चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. यानंतर बच्चू कडू यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं, उद्या आपला निर्णय होईपर्यंत कुठल्याही प्रकारचं आंदोलन करू नका असं आवाहन बच्चू कडू यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलं. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतरही बच्चू कडू यांनी उपोषण मागे घेतलं नाही. आज रात्री सर्व आंदोलकांसोबत चर्चा करून उद्या याबाबत निर्णय घेऊ असं बच्चू कडू यांनी स्पष्ट केलंय.
डायरेक्ट पंधरा दिवस एक महिन्याची मुदत देऊन काय करून आपल्याला मंत्रालयातही घुसून आंदोलन करता येईल.
आपण आता जेवढं सरकारकडून करून घेता येईल तेवढं घेऊन घ्यायचं आणि एक टप्पा आंदोलनाचा द्यायचा. काल चर्चा झाली, पण अधिक आम्ही बारा वाजता चर्चा करतो आहे, कारण शेतकरी शेतमजुरांचा दिव्यांगांचा विश्वासघात होऊ नये. त्यांनी जो विश्वास निर्माण केला तो विश्वास कायम राहावं या मानसिकतेत मी आहो. जर अजूनही सरकारचं लेखी व्यवस्थित पत्र आलं नाही तर सोळा तारखेपासून पाणी त्याग करून पुढचं आंदोलन आम्ही चालू ठेवू.
भाऊ, राजू शेट्टींनी तुम्हाला पाठिंबा दिला, शरद पवारांनी दिलेला आहे, जरांगेंनी दिला, जरांगेंची प्रतिक्रिया आली आणि राजू शेट्टींची उद्या चक्काजाम Maharashtra भर करायचा, कसं पाहता?
तेच आता आमचं ते बारा एक वाजता बोलणं होणार आहे. त्यांचं सगळ्यांचं, राजूजी शेट्टी असेल, जरांगे साहेब असेल, रोहित पवार ते पण आलेले होते आणि तुपकर असेल, स ह्या सगळ्यांना विचार आम्ही आता एक दोन तासात फोन करून सगळ्यांचा विचार, म्हणजे नवले साहेब आहे त्यांना विचारून घेतो आहे. बऱ्याच संघटनेच्या महत्त्वाच्या आहे, संभाजी ब्रिगेड वगैरे काही घटनेचे नेते होते, त्यांनी पण, जानकर साहेब आहे, महादेवराव जानकर, या सगळ्यांना विचारून आता कशा पद्धतीने समोर जायचं त्यांच्या म्हणण्यानुसार आता ह्या एक दोन तास त्याच्यासाठी मी सकाळपासून फोन लावत होतो, तर ते म्हणे आम्ही कार्यकर्त्याला विचारून सांगतो.
भाऊ, आज काही मुख्यमंत्र्यांचा फोन आला का? काही बोलणं?
मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता, पण कर्जमाफी आम्ही नक्की करू, उच्चस्तरीय समिती लगेच तयार करून त्या सगळ्या संदर्भात कशी कर्जमाफी करायची, कोणाला गेली पाहिजे, कोण किती कर्ज माफ केलं पाहिजे, हे सगळं ठरवासाठी उच्चस्तरीय समिती तत्काळ नेमल्या जाईल असं त्यांनी सांगितलं.
भाऊ, आज दोन वाजता तुमची बैठक होणार आहे.